नमस्कार शेतकरी बंधूंनो, अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. पंतप्रधान kisan yojana व namo shetkari sanman yojana हे दोन्ही हप्ते आता एकत्रच जमा होणार. मित्रांनो, पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता एकत्र जमा होणार आणि कधी जमा होणार आता तारीख जाहीर झालेली आहे. पाहूयात मित्रांनो या संबंधित सविस्तर माहिती आपल्या khabar Maharashtrachi या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची महत्त्वाची बैठक पार पडली असून या बैठकीत पंतप्रधान मोदी हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात येणार असून यांच्या शुभ हस्ते पी एमचा विसावा आणि नमोचा सातवा हप्ता वितरित केला जाणार आहे. याच संदर्भात ऑफिशियल माहिती मुख्यमंत्री व पंतप्रधान कार्यालयातून देण्यात आलेली असून मित्रांनो, पीएम किसान योजनेअंतर्गत आतापर्यंत शेतकऱ्यांना जवळपास एकोणीस हप्ते वर्ग केले आहेत. तर नमो शेतकरी सन्मान निधी अंतर्गत शेतकऱ्यांना आतापर्यंत सहा हप्ते वर्ग केले आहेत. मित्रांनो, आता पी एमचा विसावा आणि नमोचा सातवा हप्ता आता लवकरच म्हणजे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी खा शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केला जाणार आहे. म्हणजेच नागपंचमीच्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित केला जाणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. तर मित्रांनो, अशाच शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.